City News, वसा जनसेवेचा.
मोताळा तालुक्यातील वाघजाळ गावात काल मध्यरात्री चार दरोडेखोरांनी धुमाकूळ घालत घरातील लोकांना मारहाण करत रोख रकमेसह सोन्या चांदीचे दागिने लंपास केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. दरम्यान घटनेनंतर वरिष्ठ पोलीस अधिकारी व श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. मोताळा तालुक्यातील वाघजाळ फाट्यापासून अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या वाघजाळ या गावामध्ये 15 डिसेंबरच्या रात्री 1 ते 1:30 वाजेच्या सुमारास चार दरोडेखोरांनी आजूबाजूच्या परिसरातील दरवाजाच्या कडी कोंडा लावून सागर शिमरे यांच्या घराच्या समोरील दरवाजाची कडी लावून घराच्या मागील दरवाजाची कडी तोडून घरामध्ये प्रवेश केला व घरातील सागर किसना शिमरे वय 35, सौ सोनल सागर शिमरे वय 30 व सार्थक सागर शिमरे वय 12 यांना स्प्रिंकलरच्या नळ्यांनी बांधून लोखंडी रॉडने बेदम मारहाण केली. या मारहाणीमध्ये सोनल शिमरे यांचा हात फ्रॅक्चर झाला तर सागर शिमरे यांचा पाय फ्रॅक्चर झाला. दरोडेखोरांनी सोनल शिमरे यांच्या अंगावरील व कपाटातील सोन्याचे दागिने व नगदी 17,500 रुपये असा एकूण 90,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. घटनेची माहिती मिळताच बोराखेडी पोलिसांनी रात्रीच घटनास्थळी धाव घेऊन गंभीर जखमी झालेल्या सागर शिमरे व सोनल शिमरे यांना बुलढाणा येथील डॉक्टर भवटे यांच्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले होते. सोनल यांच्या हातावर तर सागरच्या पायावर प्लॅस्टर करून घरी आणण्यात आले आहे. तर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी घटनास्थळी श्वान पथकातील राणीला आणले. मात्र चोरट्यांनी कोणत्याही प्रकारचे पुरावे सोडले नसल्याने श्वान राणीला चोरट्याचा माग घेता आला नसल्याचे समजते. दरम्यान पोलिसांनी वाघजाळ फाटा व परिसरातील सीसीटीव्ही तपासून तपास सुरू केला आहे. दरम्यान या घटनेमुळे वाघजाळसह परिसरामध्ये मोठी दहशत पसरली असून पोलिसांनी दरोडेखोरांना पकडण्याचे मोठे आव्हान निर्माण झाले आहे.
Vidyavishwa hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.